तर हा माझा पाचवीचा वर्ग आहे. तर या सर्वांनी आज घरं केलेले आहेत. म्हणजे घर आणि पर्यावरण या पाठामध्ये वेगवेगळ्या प्रकारची घरं कशी असतात त्या निमित्तानं आमच्या विद्यार्थ्यांनी हे घर केलेले आहेत आणि आपण या घरांची या विद्यार्थ्यांकडून माहिती घेणार आहोत. तर अतिशय सुंदर घर केले. काय वाटलं घर करताना? छान वाटलं की नाही तुम्हाला? प्रत्येकाने आपल्या आपल्या घराची माहिती द्यायची की घर करताना तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं, कळालं? ओके.
माझे नाव मयुरी आहे. हे घर मी बनवलेले आहे. हे घर मध्यम पावसातील पावसातील प्र प्रदेशातले घर आहे.
माझे नाव पूर्वज आहे. ही मी बनवलेलं घर आहे. याच्यासाठी पुठ्ठा पुठ्ठा, गवत आणि माती लागलेली आहे.
माझे नाव आदिती आहे. मध प्र पर्वतीय प्रदेशातले घर बनवलेले आहे. माझे नाव स्वरा आहे. हे दलदलयुक्त प्रदेशातील घर बनवले आहे. माझे नाव माझे नाव स्वरा आहे. मी पर्वतीय प्रदेश घर बनवले.
माझं नाव अथर्व आहे.
माझे नाव श्रेयस आहे.
मी पठारीय प्रदेशातील घर बनवले आहे. याच्यासाठी पुठ्ठा पुठ्ठा लागलेला आहे.
यासाठी पुट्टा ख कपाटाचा वापर केलेला आहे.
माझे नाव शुभम. मी घरासाठी पुठ्ठा वापर आणि रांगोळीचा वापर केला आहे.
माझे नाव स्वप्नील आहे. मी या घरासाठी बॉक्स आणि नारळाच्या काडाचा वापर केलेला आहे. माझे नाव ज्योती आहे. मी वाळवंटीय प्रदेशातलं घर बनवलं आहे. माझे नाव प्राजक्ता आहे. मी मध्य प्र मध्ये पावसाच्या प्रदेशामधील घर बनवले आहे.
हं.
माझे नाव शंभू आहे. या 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 माझे माझे नाव शंभू आहे. हे हे घर कमी पावसाचे आहे. यासाठी यासाठी पुट्टा, डिंक वापरले आहे.
माझे नाव शंकर आहे. मी जास्त पावसाच्या प्रदेशातले घर बनवले आहे. यासाठी पुठ्ठा.
माझे नाव आर आहे. मी वाळवंट प्रदेशातील घर केले आहे.
माझे नाव यश आहे. मी शहरातली बिल्डिंग बनवलेली आहे.
माझे नाव वेदांत.
माझे नाव श्रावणी माझे नाव श्रावणी आहे. मी मध्य प्रदेशातील पर्वताचे घर केले आहे.
छान. सर्वांनी खूप छान घर केलेले आहेत. सर्वांचं खरंच खूप खूप अभिनंदन. हे घर करताना कसं वाटलं बाळांनो तुम्हाला? छान वाटलं? त्या परिसरात गेल्यासारखं वाटलं का घर बनवताना? काय वाटत होतं की तिथले लोक ह्या घरांमध्ये राहत कसे असतील, वाटत होतं की नाही? म्हणजे घराच्या प्रतिकृती बनवताना तुम्हाला सर्वांना आनंद झाला झाला ना? छान. उपक्रम आवडला सर्वांना? ठीक आहे.
सर्वांचं खरंच खरंच खूप खूप अभिनंदन. नक्की आपण पुढेही ह्यापेक्षा छान छान उपक्रम घेऊयात. सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
असे झाले आमच्या जिल्हा परिषद प्रशाला माळुंब्र्याच्या विद्यार्थ्यांचे घर व पर्यावरण या पाठाचे प्रेझेंटेशन.